Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रभूंच्या घरी गणपती विसर्जनाची तयारी सुरू झालेली असते. हे गायत्रीचे बाबा जे असतात ते सुद्धा तेजसला मदत करत असतात. सूरज जो आहे तो तेजस आणि सूरज हे दोघेही आता एक खूप मोठी टाकी जी आहे त्यामध्ये पाणी टाकत असतात आणि त्यामध्ये गणपती विसर्जन करणार असतात. तेवढ्यामध्ये इकडे दिनेश आणि हे गायत्रीचे बाबा हे दोघे साईडला जाऊन बसतात. तेवढ्यामध्ये इकडे या आपल्या तेजसला कॉल येतो, तर तेजस लगेच साईडला बोलण्यासाठी जातो. तर इकडे तेजस बोलतो की बोला ना, कारण तेजसला ह्या विटांची ऑर्डर जी आलेली आहे त्यासाठी हा कॉल आलेला असतो. तेव्हा तेजस बोलतो की अहो मला यामध्ये जास्त लक्ष घालता येणार नाही आहे. तेव्हा पारगाववरून हा कॉल असतो. तेव्हा तेजस बोलतो की पैशांची काय व्यवस्था. तेव्हा समोरचे व्यक्ती बोलतात की अहो जी काही पार्टी आहे ना ती अगोदर ॲडव्हान्समध्ये पैसे देणार आहे आपल्याला, तुम्ही फक्त तुमचं कमिशन किती द्यायचं ते बघा, असं पण हा व्यक्ती जो आहे तो तेजसला बोलत असतो. तेव्हा तेजस बोलतो की मला एक म्हणायचं, पैशांचं काय करायचं ते मी नंतर सांगतो तुम्हाला, परंतु मी पारगावला येऊन जातो. असं जेव्हा तेजस फोनवर बोलत असतो तर मानसी पाठीमागून येते. मानसी लगेच बोलते की पारगावला? आता मानसीला पारगाव गावाचं नाव ऐकताच धक्का बसलेला असतो. इकडे तेजस पण खूप टेन्शनमध्ये येतो. तेजस कॉल कट करतो. मानसी या तेजस समोर येते आणि बोलते की राष्ट्रहित, तुम्ही पारगावशी संबंधित काय बोलत होते, तुमचा अजूनही संबंध आहे का? दुसरीकडे दिनेश आणि गायत्रीचे बाबा जे आहेत ते इकडे बाहेर बसलेले असतात. तर दिनेश त्यांना विचारतो की मामा तुम्ही कुठे राहायला आहेत, काय काम करता? आता दिनेशला माहीत नसतं की हे म्हणजे गायत्रीचे बाबा. तेवढ्यामध्ये इकडे आता गायत्रीचे बाबा या दिनेशला जावई बापू असं बोलतात. तर दिनेश लगेच बोलतो की जावई बापू, अहो मी कसं काय तुमचा जावई, असं जेव्हा दिनेश विचारतो तेव्हा गायत्री पाठीमागून येते, ती ऐकते. ती लगेच बोलते की का, म्हणजे मला एक सांग दिनेश, तू असं का बोलतोस, कारण तेजस त्यांचा जावई म्हटल्यावर तू पण त्यांचा जावईच ना, असं पण इकडे गायत्री बोलत असते. मानसी त्यांची भाची असून तीही जशी मुलगी तशी मीही त्यांची मुलगी, म्हणून ते तुला जावई बापू बोलले दिनेश, बाकी काय, असं गायत्री जी आहे ती दिनेशला बोलत असते. दुसरीकडे तात्या जे आहेत ते सूरजला बोलतात की चल सूरज घरामध्ये उत्तरपूजा करूयात. आता इकडे तात्या जे आहेत ते या दिनेशजवळ येतात आणि दिनेशला बोलतात की चला आपण उत्तरपूजा करूयात. तर दिनेश बोलतो की बरं तात्या येतो मी. आता गायत्री जी आहे ती आपल्या बाबांच्या जवळ बसते, कारण सूरज आणि दिनेश हे या गणपतीची उत्तर पूजा करण्यासाठी घरामध्ये जातात आणि गायत्रीचे बाबा जे आहे ते हार बनवत असतात. तेव्हा गायत्री ही आपल्या बाबांना बोलते की बाबा असं काय बोलता तुम्ही, जावई बापू कशाला बोलले त्यांना, आत्ता सत्य समजलं.
त्यानंतर इकडे आता गायत्रीचे बाबा बोलतात की अगं त्यात काय एवढं आई लपवण्यासारखं, छोटा अगं तुझा छोटा बंटी कुठे आहे बंटी, असं पण बाबा जेव्हा विचारतात तेव्हा गायत्री बोलते की तो तिकडे शाळेमध्ये आहे, त्या माझ्या मुलावर ह्या प्रभूंची सावली मला पडून द्यायची नाही आहे, असं गायत्री आपल्या बाबांना बोलते. घरातील सर्वजण त्याला खूप जीव लावतात, त्यामुळे त्याला कुणाचाच लळा लागू नये एवढंच माझं ध्येय आहे, म्हणून मी त्याला ह्या प्रभूंपासून लांब ठेवते, असं गायत्री ही तिच्या बाबांना सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मानसी जी आहे ती तेजसला बोलते की राष्ट्रहित, मी तुम्हाला काय बोलते, पारगावबद्दल तुम्ही काय बोलत होतात, अजूनही तिकडे तुमचा काही गोंधळ आहे का, असं ही मानसी जी आहे ती तेजसला विचारत असते. तर तेजस बोलतो की मी चुकून पारगाव बोललो, कारण मला पारगावला आता जायचं नाहीच आहे, माझा काही संबंध नाहीच आहे, म्हणून आलं माझ्या तोंडात चुकून पारगाव, असं आपला तेजस मानसीला सांगतो. दुसरीकडे आबा जी आहे ती बाहेर असते, तेव्हा आता तिथे आबा येते. तर तेजस बोलतो की काय बोलत होते आबा तू आत्ता कोणाशी, तेव्हा आबा बोलते की मी विनीतशी बोलत होते. तेव्हा आबा बोलते की मी विनीतला इकडे बोलावले भेटायला, एकटंच बोलावले, ती आईला नाही बोलवलं, ती आई खूप डोकं खात, ती न आलेलीच चांगली, असं पण आबाई आपल्या भावाला सांगते. आता ह्या मानसीचे मामा म्हणजे त्याचे काकाच आहेत, बघूयात त्याला भेटायला येतो की नाही, असं पण ही आबा जी आहे ती आपल्या तेजसला बोलत असते. त्यानंतर इकडे आबा तिथून जाते. आता इकडे मानसी आणि तेजस एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे गायत्री ही घरात आलेली असते, तिथे छाया बसलेली असते. तेव्हा गायत्री ही छायाला बोलते की चल छाया बाहेर. तेव्हा छाया बोलते की नाही दीदी मला नाही यायचं, मला बाबांची खूप भीती वाटते. तेव्हा छाया जी आहे ती आता खूप रडत असते. तर गायत्री तिला समजावत असते. गायत्री बोलते की अगं आपले बाबा आहेत ते, किती दिवस झाले आणि बाबा इतक्या दिवसांमधून आज इथे आलेले आहेत, तुला आनंद नाही झाला का, असं पण ही गायत्री बोलत असते. गायत्री गायत्री छायाला जबरदस्तीने इकडे बाबांसमोर घेऊन येते. इकडे छाया खूपच टेन्शनमध्ये असते. दुसरीकडे मानसी आणि आपली सुनंदा या दोघी इकडे गणपतीची उत्तरपूजा करत असतात. त्यावर इकडे आता हा तेजस जो आहे तो इकडे साईडला बसलेला असतो आणि तात्या बघत असतात. तेवढ्यामध्ये आभा, सूरज, गीता सर्वजण बाहेर येतात. इकडे पण ही गायत्री, छाया आणि विनोद हे सुद्धा बाहेर येतात आणि तेवढ्यामध्ये विनीत जो आहे तो आभाला भेटण्यासाठी तिथे आलेला असतो. आता घरामध्ये सर्व ही गणपतीची उत्तर पूजा करून गणपतीचं विसर्जन होणार असतं. तेवढ्यामध्ये आता विनीत आल्याला तात्यांना दिसतो, तर तात्या लगेच विनीतला आवाज देतात आणि ये विनीत असं बोलतात. आता विनीत लगेच आपल्या आबाजवळ येतो, तर सर्वजण खूपच खुश असतात. इकडे विनीत आपल्या आईबाबांना नमस्कार करतो आणि सुनंदा ही सुखी राहा असा सुंदर आशीर्वाद देते. मानसी विनीतकडे बघते. सुनंदा लगेच आता ह्या आपल्या विनीतला बोलते की अगदी वेळेवर आलात तुम्ही, आम्ही आरतीला सुरुवात करणार होतो. तर सूरज लगेच बोलतो की अहो विनीतराव, तुमच्या पाहुण्यांना भेटा ना, असं सूरज जो आहे तो विनीतला जेव्हा बोलतो तर आता विनीत या गायत्रीच्या बाबांकडे बघतो. गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेव्हा विनीत लगेच बोलतो की कोण पाहुणे? आता आबा बोलते की ते बघ तुझे काका आलेत ते. तेजस आणि मानसीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता हे गायत्रीचे बाबा विनीतला माहीत नसतात. गायत्री लगेच बोलते की आता हा विनीत बाबांना ओळखत नाहीये आणि हे मानसीचे मामा नाहीच आहे असं विनीत आता सर्वांना सांगणार. मग मानसी सांगणार की हे गायत्रीचे बाबा आहेत, आता माझी वाटच लागली असं गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आता जो विनीत आहे तो या गायत्रीच्या बाबांसमोर येऊन उभा राहतो. इकडे छाया आणि गायत्री खूपच टेन्शनमध्ये येतात. विनोदही त्यांच्याकडे बघत राहतो. आता विनीत जो आहे तो एकदा पुन्हा गायत्रीच्या बाबांकडे चांगलं बघतो. तर सुनंदा व तात्या खूपच खुश होऊन बघत असतात. आबासुद्धा विनीतकडे बघत राहते. गीता सूरज पण बघत असतात. तेवढ्यामध्ये विनीत जो आहे तो काकांना बोलतो की काका कसे आहात तुम्ही? आता असं जेव्हा विनीतच्या तोंडातून सत्य मानसी ऐकते तेव्हा मानसी खुश होते. इकडे गायत्री पूर्ण टेन्शनमध्ये येते. तेव्हा काका आता विनीतला बोलतात की मी बरा आहे. आता विनीत लगेच मानसीकडे बघतो आणि मानसी लगेच थोडीशी हसते. मानसीने या विनीतला कॉल करून अगोदर सर्व सत्य सांगितलेलं असतं आणि तेव्हा मात्र सर्व सत्य या विनीतला मानसीने फोनवर सांगितलेलं असतं, त्यामुळे मानसीला काही टेन्शन एवढं नसतंच. त्यानंतर इकडे विनीत जो आहे तो मानसीला बोलतो की हे कशासाठी करायचं एवढं? तेव्हा मानसीचं जे काही सत्य आहे ते सर्व आता ह्या आपल्या तेजसने आणि मानसीने विनीतला हाताशी धरून केलेलं असतं. तेवढ्यामध्ये काकांना आता विनीत बोलतो की बऱ्याच दिवसांनी भेट झाली, बरं वाटलं असं. पण विनीत जेव्हा या काकांना बोलत असतो तेव्हा गायत्री खाली बघत असते आणि विनीत आता काकांना बोलतो की नमस्कार करतो असं म्हणत विनीत आता ह्या गायत्रीच्या बाबांना नमस्कार करतो. गायत्रीचे बाबा जे आहेत ते आपल्या मनाशी बोलतात की ही मुलगी म्हणजे खूप डावपेच खेळणारी दिसते बरं का, मला जपूनच राहायला हवं असं. पण इकडे हे गायत्रीचे बाबा आपल्या मनाशी बोलत असतात. सुनंदा बोलते की बरं झालं वेळेवर आलात गणपती विसर्जनाच्या वेळी. तेव्हा हा विनीत बोलतो की आई मी फक्त विसर्जनासाठी नाही आलो, मी आबाला घरी घेऊन जायला आलो असं विनीत जेव्हा बोलत असतो तेव्हा तात्या आणि सुनंदा यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. तेव्हा इकडे आबा बोलते की हे बघ विनीत, मी शिक्षण पूर्ण करणार तेव्हाच मी घरी येणार, आईचं काही म्हणणं असलं तरी मी ऐकणार नाही आहे असं पण आबा आपल्या विनीतला बोलते. तेव्हा विनीत बोलतो की हे बघ आबा, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे असं पण हा विनीत आपल्या आबाला बोलतो. आता विनीतचा हा निर्णय ऐकताच इकडे आबा खूप खुश होते. विनीत बोलतो की हे बघ, आपण नवरा बायको आहेत, आपण एकमेकांना साथ दिली पाहिजे, आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे असं पण हा विनीत जो आहे तो आबाला जेव्हा बोलत असतो तेव्हा आबा खूप खुश होते. इकडे आबा लगेच बोलते की thank you. तेव्हा तेजस लगेच बोलतो की वा वा वा, आता गणपती विसर्जनाच्या वेळी खूप छान गुड न्यूज दिली बरं का विनीतराव तुम्ही, असं तेजस या विनीतला बोलत असतो.
त्यानंतर इकडे आता सुनंदा जी आहे ती बोलते की खरोखर गणपती बाप्पा विघ्नहर्ता बोलतात ना, तसंच विघ्नहर्ता हा एक खरोखर हा गणपती बाप्पा असं पण सुनंदाताई बोलत असते. मानसी खूप खुश असते. त्यानंतर गायत्रीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. इकडे सुनंदा व तात्या हे औक्षण करण्याचं जे काही ताट आहे ते हातामध्ये घेतात आणि खूप मोठ्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणू लागतात आणि सर्वजण आता छान प्रकारे टाळ्या वाजवू लागतात. इकडे सर्वजण जेव्हा टाळ्या वाजवत असतात, आरती सुरू असते, तेव्हा आता दिनेश आणि गायत्रीच्या हाताने या गणपती बाप्पाची आरती सुरू झालेली असते. तेव्हा ही गायत्रीच बोलते की गणपती बाप्पा तुझं ह्या घरात येणं म्हणजे शेवटचं येणं आहे असं गायत्री ही आपल्या मनाशी बोलत असते. ह्या वर्षी माझ्यासोबत माझे बाबा आहेत फक्त, आता मी कायमचं तुम्हाला इथून हाकलून लावणार आहे असं पण ही गायत्री बघा मित्रांनो त्या गणपती बाप्पाला बोलत असते. गायत्रीला देवाची सुद्धा काही किंमत नसते. दुसरीकडे आता सूरज आणि गीता यांच्या हातात ती आरती देतात आणि ती दोघं आता गणपतीची आरती करत असतात आणि मानसी व तेजस टाळ्या वाजवत असतात. तेजस हा मानसीकडे खूप खुश होऊन बघत असतो. त्यांच्या हातून आरती झाल्यानंतर आपले तेजस आणि मानसी यांच्या हातून सुद्धा गणपतीची आरती होते. इकडे मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की बाप्पा आता माझी जेवढी कार्य करायची होती ती पूर्ण करत आलेली आहे. मला राष्ट्रहितांना सोडून जावंसं वाटत नाही आहे. आता तूच काहीतरी मार्ग दाखव गणपती बाप्पा असं मानसी गणपती बाप्पासमोर बोलत असते. तेव्हा तेजस हा मानसीकडे बघत असतो. तर इकडे तेजस जो आहे तो बोलतो की देवा मी काही जर खोटं बोललो असेल तर मला माफ कर. मला लकी चार्मच्या बाबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी एक गोष्ट लपून ठेवावी लागत आहे, काय करणार मी, असं पण इकडे तेजस हा गणपती बाप्पासमोर बोलत असतो. दुसरीकडे आता आभा आणि विनीत यांच्या हातून सुद्धा छान प्रकारे आरती होते आणि सर्वजण छान टाळ्या वाजवत असतात, आरती करत असतात आणि अगदी घरातील सर्वजण ही गणपती बाप्पाची आरती करतात. आता आरती झाल्यानंतर खूप मोठ्याने सर्वजण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत असतात. त्यानंतर तात्या जे आहे ते आपल्या दिनेश, सूरज आणि तेजस यांना जवळ बोलावून घेतात आणि आपण आता गणपती विसर्जन करूयात असं म्हणत असतात. तेव्हा तिघेही मुले जी आहे या तात्यांची ती गणपती बाप्पासमोर येऊन दर्शन घेत असतात आणि सर्वजण अगदी आनंदमय वातावरण इथे असतं. त्या जे आहेत तात्या खूप मोठ्याने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत असतात. गणपती गेले गावाला, चैन न पडे आम्हाला असं सर्वजण म्हणत असतात. आणि त्याच वेळेस इकडे आता गणपती बाप्पाचं तिथे प्रभूंच्या अंगणामध्ये विसर्जन करतात. त्यानंतर आता मामा एकटेच बाहेर उभे असतात तेव्हा मानसी तिथे येते. मानसी मामांना बोलते की अहो मामा इथे काय करता, आतमध्ये चला ना. तेव्हा मामा बोलतात की मला इथली हवा खूप आवडली म्हणून म्हटलं इथेच थांबावं.
त्यानंतर मानसी बोलते की अहो चहा घ्यायला तर चला आतमध्ये. आता इकडे मामा ठीक आहे असे बोलतात आणि गायत्री समोर आता मानसी जेव्हा मामांना आतमध्ये घेऊन जाते तेव्हा गायत्री आता सर्व प्रभूंना इकडे बोलावून घेते. कशाला बोलून घेतात वहिनी, काय झालं नेमकं? आता तात्या आणि सर्व इकडे सर्वजण समोर येतात तर ही गायत्री सर्वांना बोलते की इथून पुढे तुम्ही अजिबात तिथे राहायचं नाही, त्या रूम तिथे राहायचं नाही तुम्ही असं. पण इकडे ही गायत्री जेव्हा बोलत असते तेव्हा तात्या बोलतात की अगं सुनबाई, आम्ही एवढे जण एका रूममध्ये राहतो, तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर आता तेजस बोलतो की आम्ही आमच्या हिश्श्यामध्ये राहतो वहिनी, तुम्ही अजिबात बोलायचं नाही. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.